रामकृष्ण हरी. भाग सहा. वारकरी संप्रदायाचे आराध्य दैवत असणाऱ्या पांडुरंगाच्या परम पावन वास्तव्याने पुनीत झालेल्या पंढरपूर या नगरीचे महात्म्य निराळेच आहे. पंढरपूर हे कधी वसले गेले किंवा ते कधीपासून अस्तित्वात आहे याबाबतची उत्सुकता अनेकदा व्यक्त होते. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर असे जरी म्हटले जात असले तरी पंढरपूर हे स्थान इसवी सनाच्या पहिल्या किंवा दुसऱ्या शतकापासून ओळखले जाते. या स्थानाला लोहान क्षेत्र, पौंडरी क्षेत्र, पंडरंगे, पांडुरंगपल्ली, पांडुरंगपूर, विठ्ठलवाडी, भाडरंगवड्डीक, फागनीपूर, पंढरी, पंढरपूर अशा विविध नावांनी ओळखले जाते. याचबरोबर स शैवक्षेत्र महायुगपीठ म्हणून देखील इसवी सनाच्या पहिल्या दुसऱ्या शतकात हे स्थान प्रसिद्ध होते. अशा या पंढरी नगरीच्या ओढीने समस्त वारकरी व विठ्ठल भक्त पंढरीच्या वारीमध्ये चालताना दिसून येतात. वारकऱ्यांचे आराध्य दैवत श्री विठ्ठल या देवतेला विठ्ठल हे नाव कसे प्राप्त झाले? विठ्ठल या शब्दाची उत्पत्ती काय? विष्णू, विष्ट, विठू, विठ्ठल अशी उत्पत्ती दाखवली जाते. दुसऱ्या प्रकाराने इटू कटी कर्णस्थ कमरेवर हात ठेवलेला देव असा तमिळी भाषेतील शब्द आहे. त्यावरून इटू, इटुबा, इटुबा, विठोबा ही एक उत्पत्ती सांगितली जाते. तिसऱ्या प्रकारामध्ये धर्मसिंधुकार बाबा पाध्ये यांच्या मते वि दा ज्ञानेन ठान शून्यात ला ती गुहाती म्हणजे ज्ञानाने जे शून्य आहेत म्हणजेच जे अज्ञानी आहे त्यांचेही ग्रहण करणारा म्हणजे त्यांनाही आपल्या पायाशी आश्रय देणारा तो विठ्ठल. चौथ्या प्रकारामध्ये पुंडलिकाच्या प्रचलित कथेतील आख्यायिकेवरून विठेवर उभा तो विठोबा. तर पाचव्या प्रकारामध्ये वीचा केला ठोबा तोची झाला विठोबा. संत तुकाराम महाराज विवाहन म्हणजे गरुड आणि ठोबा म्हणजे स्थिर असे म्हणतात. याचाच अर्थ ज्याचे गरुड वाहन या चंद्रभागेच्या स्थिरी स्थिरी स्थिर स्तब्ध झाले म्हणजे स्थिर झाले तो विठोबा. अशा अनेक उत्पत्ती आपल्याला सापडतील, परंतु यामध्ये न अडकता वारकरी मात्र श्रद्धेने या देवतेला विठोबा माऊली म्हणून संबोधतात व त्याच्याच नावाचा उच्चार करतात. रामकृष्ण हरी.